भरपाई हवी तर करा पीक नोंदणी. सविस्तर माहिती पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. ई पीक पाहणी ॲपवर पीक पेरणीची नोंदणी सुरू. ई पीक पाहणी केली तरच नुकसान भरपाई मिळणार. राज्यात गेल्या तीन वर्षांपासून मोबाईलवरील ई पीक पाहणी ॲपवर पीक पेरणीची नोंदणी केली जात आहे. यंदाही एक ऑगस्टपासून ही नोंदणी सुरू झाली असून शेतकऱ्यांनी नोंदलेल्या ई पीक पाहणीच्या आधारे पीक विमा निकाली काढण्यासाठी, पीक कर्ज वाटप, नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचे नुकसान झाल्यास भरपाई देण्यात येणार आहे. एक ऑगस्टपासून करा पीक नोंदणी. राज्य सरकारच्या भूमी अभिलेख व जमाबंदी आयुक्तालयाने ऑगस्ट दोन हजार एकवीस मध्ये शेतकरी पातळीवर पीक नोंदणीसाठी ई पीक पाहणी ॲप उपलब्ध करून दिले. त्यामुळे सातबारा उतार्यावर पिकांची नोंद करण्यासाठी तलाठ्याकडे न जाता घरबसल्या पिकांची नोंद करता येते. यासाठी एक ऑगस्ट ते सप्टेंबर पंधरा अशी मुदत आहे. कोठे कराल नोंदणी? भूमी अभिलेख विभागाने आता ई पीक पाहणीचे नवीन सोपे व्हर्जन आणले असून या ॲपमुळे शेतकऱ्यांना ई पीक पाहणीत अठ्ठेचाळीस तासात दुरुस्ती करता येणार आहे. तसेच जिओ फेन्सिंग या सुविधेमुळे पिकांचे अचूक छायाचित्र घेतले किंवा नाही हे ठरविता येणार आहे. ॲपवर कशी कराल नोंदणी? हे ॲप डाउनलोड केल्यावर शेतकऱ्याला आपल्या शेतीची आवश्यक माहिती भरल्यानंतर पिकांची नोंदणी करता येते. या नोंदणीमुळे राज्यात कोणत्या पिकाखाली किती क्षेत्र आहे, कोणत्या जिल्ह्यात, तालुक्यात, गावात कोणते प्रमुख पीक आहे, याची माहिती मिळणे सुलभ झाले आहे. विमा, भरपाई हवी असेल तर करा नोंदणी. यातील नोंद ही सातबारा उतार्यावर केली जाते, तीच अधिकृत आहे. राज्य सरकारही याच माहितीचा उपयोग करून नैसर्गिक आपत्तीतील मदत, पीकविमा आदी कामांसाठी केला जाणार आहे. साखर आयुक्तालय देखील याच माहितीचा उपयोग करू शकेल. हीच माहिती अंतिम असेल. सहकार विभाग, पणन विभाग तसेच बँकांनाही कर्ज वितरणात याच माहितीचा वापर महत्त्वाचा ठरणार आहे. पीक नोंदणीसाठी पंधरा सप्टेंबरपर्यंत मुदत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या पिकाची नोंद करावी. भरपाई, अनुदान, किमान आधारभूत किंमत यासाठी ही नोंदणी आवश्यक आहे. अशाच नवनवीन माहिती करिता चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.